नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर, शिवराज मराठा वधूवर केंद्र. विवाह केंद्रामार्फत दत्ताजीराव पवार यांच्या कुटुंबातील दोन सदस्यांचं लग्न जमलेलं आहे, तर त्याविषयी आज आपण माहिती पाहणार आहे. नक्कीच त्यांचा अनुभव हा तुम्हाला ऐकायला आवडेल आणि त्यांचा अनुभव ऐकल्यानंतर तुमच्याही कुटुंबात जर का तुम्ही कोणाचं लग्न करत असाल तर त्यांचं लग्न जुळण्यास आणि त्यांचं लग्न करण्यास तुम्हाला नक्कीच त्याची मदत होईल. तर पवार सर, नमस्कार.
नमस्कार.
मी तुमच्या आपल्या या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. सर्वप्रथम तुमचे आभार मानतो की तुम्ही आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्रावरती विश्वास ठेवला, कारण आज समाजामध्ये अनेक विवाह केंद्र आहेत, विवाह संस्था आहेत, अनेक एजंट आज विवाह केंद्राचं काम करत आहेत. बरेच एजंट सुद्धा घराघरात फिरून लग्न जमवण्यासाठी प्रयत्न करतायत. तर तुम्ही सर्वप्रथम आपल्या विवाह केंद्रावरती विश्वास ठेवला त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानतो. तर तुम्ही तुमच्या मुलाच्या लग्नासाठी आपल्याकडे सुरुवातीला आला होता, तर मुलाचं लग्न करताना तुमचा आपल्या इथे येण्याआधी तुमचा काय अनुभव होता आणि आपल्या इथे आल्यानंतर तुमचा काय अनुभव होता आणि तुम्ही इतर विवाह केंद्रात गेला असेल किंवा काही एजंट लोकांकडून सुद्धा तुम्हाला कशी वागणूक मिळाली आणि आपल्या विवाह केंद्रामार्फत कशी वागणूक मिळाली हे नक्कीच मला ऐकायला आवडेल.
बरोबर. नमस्कार, मी दत्ताजीराव दाजीसाहेब पवार, राहणार कराड. सुरुवातीला मी सरांच्याकडं, मला आठवत आहे दोन हजार बावीसच्या जून जुलैमध्ये सुरुवातीला मी फी भरली आणि त्यानंतर साधारण दीड वर्ष मुलाचे लग्न जुळण्यासाठी माझा प्रयत्न राहिला. त्यानंतर दोन हजार जानेवारी चोवीसमध्ये मुलाचं लग्न जमून गेलं. तर त्यासाठी
माझ्या माझ्या माहितीनुसार तुम्ही एकदा मुलाचं नाव नोंदणी केली, एक वर्ष तुम्ही सातत्याने प्रयत्न केला, परत तुम्ही नाही झाला म्हणून परत तुम्ही रिन्यू केलं, परत दुसऱ्या वर्षी फी भरली.
हां रिन्यू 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 केलं रिन्यू केलं हो, रिन्यू केलं परत एकदा आणि त्यानंतर दुसऱ्या लॉटमध्ये ते होऊन गेलं. तर त्या काळात सरांचं फार म्हणजे मी सर्वप्रथम शिवराज वधूवर सूचक केंद्राचे संचालक जाधव सर आणि तसेच इतर स्टाफ यांचं मनापूर्वक हार्दिक स्वा अभिनंदन करतो. कारण त्यांनी बऱ्याच वेळा मी येईल त्या ऑफिसला भेट देईल त्या त्या वेळेला त्यांच्या मार् त्यांनी मला मार्गदर्शन फार चांगल्या पद्धतीने केलं. शिवाय घरगुती टाईप त्यांनी मला थोडंसं त्या काळात आधार दिला, कारण मुलाचं लग्न करताना फार त्रास होतो, मुलीचं करताना मला काय तसा त्रास जाणवला नाही, पण मुलासाठी मात्र सरांनी बा भरपूर प्रयत्न केले. तर मला सांगायचं काय की तुम्ही सर्व प्रेक्षकांना माझी विनंती आहे की तुम्ही मी बाहेर भरपूर अनुभव घेतलेत, कारण काय काय नगर, नाशिक त्या बाजूला बी पैसे भरलेत, ते फ्रॉड निघालेत. परत आपल्याकडे सांगली, सातारा, सांगली, कोल्हापूर इकडेही पैसे भरलेत, पण ते नॉमिनल ते पाठवतात, पैसे भरले त्याच्यावर फॉलोअप नसतोय, मग ते आपलं आपण बघायचं त्यात काय. मग आता मुळात असा विषय असतो की सातारा जिल्ह्यातलं स्थळ असलं की सांगली सातारावाले तयार होत नाहीत, सांगली सातारा कोल्हापूर तिकड तिकडची जर असली तर सातारावाले तयार होत नाहीत, असा बराचसा फरक पडतो. शेवटी प्रत्येकाचा हे आणि मराठा समाज तसा मोठा समाज आहे, त्यामुळे तो तो एक विषय. पुण्यातलं सुद्धा लो स्थळ यायचे, पण ते आपल्या सातारा भागात लोकांना ते तेवढं ही करत नाहीत, असं होतं, अनुभव होतं.
नाहीत होत.
आणि मुळात कसं आहे, प्रत्येक मुलीच्या वडिलांना अशी अपेक्षा असते की मुलगा इंजिनियर असावा, त्याचा फ्लॅट असावा पुण्यात आणि शिवाय त्याला नोकरी चांगली असावी. तर ह्या दृष्टीनं थोडंसं मला एक मुलीच्या आई वडिलांना सांगावं असं वाटतंय, कारण मलाही मुलगी होती, मुलगा होता, पण मुलीच्या लग्नाला मला त्रास झाला नाही. पण शेवटी थोडीशी ऍडजस्टमेंट ही प्रत्येकाला करावी लागते, त्याप्रमाणे मी करत गेलो. मुलाचं लग्नाला थोडा वेळ गेला, पण मुलीचं तर ज्यावेळेला मी सरांच्याकडे वरचेवर येत होतो त्यानंतर सर त्यावेळेलाच म्हणले होते मुलीचं लग्न, तर म्हणलं अजून काही मी पाच सहा महिने करणार नाही, नंतर बघूया आपण आपल्याकडेच. त्यानंतर असंच एकदा बोलता बोलता त्यांना म्हणलं सर असं असं मुलीचंही लग्न करायचं आहे, पुनर्विवाह आहे, तर आपल्याकडे काय स्थळ असली तर सांगा. तर मी सरांना विनंती केली, त्याप्रमाणे मला त्यांनी फक्त तीनच सातारा जिल्ह्यातले तीनच हे केले, त्यातली दोन मुलं मुंबईला होती आणि एक पुण्यात होते. आम्हाला पुण्यात असणारा सर्व्हिसला मुलगा अपेक्षित होता, तर त्याप्रमाणे सरांचं आणि त्याप्रमाणे ते स्थळ आमचं जुळून गेलं. सरांचं त्याबद्दल मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो.
ह्यात एक मी गोष्ट ऍड ऍड करू इच्छितो, सर्व माणसांनी ही गोष्ट आवर्जून ऐका की त्यांची मुलगी सुद्धा पुण्यात नोकरी करत आहे आणि त्यामुळे त्यांनी पुण्यातलं स्थळ पाहिलं.
हा,
हल्ली बऱ्याच मुलींच्या पालकांचं काय होतं, मुली ऑलरेडी ग्रामीण भागात राहायला असतात की अट्टहास धरतात की आपल्याला सुद्धा पुणे मुंबईतलाच हवा आहे. त्यांच्या मुलीचंही शिक्षण खूप चांगलं झालेलं आहे आणि त्या ऑलरेडी पुण्यात नोकरी करतात. आणि सर्वात महत्वाचं सर, ज्यावेळेस तुम्ही मुलीचं नावनोंदणी केली, नावनोंदणी केल्यानंतर मला वाटतं अवघ्या एक तीन महिन्यात मुलीचं लग्न जुळलं आणि मुलाचं लग्न ज्यावेळेस तुम्ही प्रयत्न करत होता तर त्यातला एखादा असा मजेशीर किस्सा आहे का की तुम्हाला काहीतरी वेगळे अनुभव आले, म्हणजे ज्यांच्याकडून ज्यांच्या स्थळासोबत आपलं लग्न जुळलं त्यांचं सोडून वैयक्तिक एखादा तुम्हाला अनुभव आला असेल, काही बाबा मजेशीर किस्सा एखादा असेल की तुम्ही कुठल्या मुलींच्या पालकांसोबत बोलला आणि तुम्हाला असं वेगळाच काहीतरी अनुभव आला असेल की जे तुम्ही आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छिता?
तीन महिन्यातच आपल्या त्या संस्थेमार्फत ते जुळून गेलं. तर काय आहे, प्रत्येक मुलीचं वडिलांचे अपेक्षा करणं काय माझं म्हणणं गैर आहे असं नाही, पण थोडंसं कुठंतरी ऍडजस्टमेंट ही सगळे पाचही बोटं काय आपली सारखी नसतात, थोडंसं एखादं बोट लहान मोठं असते, त्याप्रमाणे आपण थोडंसं सगळ्यात. आणि माझं एकच हे आहे की मुलीला भविष्यात तिचं ती कशी सुखी राहील हा त्यातला एक मुख्य पॉईंट ह्या मुलीच्या वडिलांनी हे केलं पाहिजे, हा बघितला पाहिजे.
बघितलं पाहिजे,
उगाच बाकीचं असं तसं आहे, तो जॉब्स आहे असं आहे, त्यापेक्षा तो कर्तृत्व हा वान आहे, तो दुसऱ्यापेक्षा तो कर्तृत्ववान किती आहे याकडे मुलीच्या वडिलांनी पाहिलं पाहिजे.
ते पाहिलं पाहिजे. आधीच्या पिढीमध्ये
तरच आपल्या अलीकडे मराठा समाजातल्या मुलींची असं समजायचं नाही की आता मुलीचा बाप आहे मी आणि मला काय कुठलीही स्थळ येतील असं नाही. सध्या फार चाळणीतून आपल्या समाजाला जावं लागतंय आणि त्यासाठी दोन्ही दोन्ही लोकांनी थोडंसं फ्लेक्झिबल, त्यात आता मुलांच्या बाजूला थोडंसं आहे, मुलांचं प्रमाण जास्त आहे, मुलीचं कमी आहे. त्यात नोकरदार पेशा मुली आहेत त्या फार आहे आणि त्यात त्यांना चॉईस आहे की इतर कास्टमध्ये ते जास्त आपल्याला नाही नोकरी पेशा मिळालं तर त्या इतर कास्ट बी विचार करतात. त्यामुळे आपल्या समाजाला फार थोडं प्राधान्य राहिलेलं आहे. तर थोडंसं माझं म्हणणं असं आहे की मुलीच्या वडिलांनी बी थोडंसं फ्लेक्झिबल राहून की थोडंसं तिला तिचा भविष्य उज्ज्वल आहे का एवढंच पाहावं आणि मुलगा नि निर्व्यसनी व्यवस्थित बॅकग्राऊंड असणारा असावा आणि प्रामाणिक असावा, भले तो दिसायला थोडंसं सुस्वरूप असला तरी चालेल. हे माझं प्रत्येक मुलीच्या आई वडिलांना माझं आग्रहाचं हे आहे, विनंती आहे की ते थोडंसं तुम्ही हे करा.
केलं पाहिजे.
हा, आणि मी सरांना सुद्धा विनंती करतो की सर तुम्ही थोडंसं मार्गदर्शन पर आपले मध्ये आधी हे करा, तालुक्या लेवलला आपले जे कार्यक्रम हे करा, त्यात आपलं वधू मेळावा हे करा, अशी माझी त्यांना विनंती आहे.
अगदी सर, त्यात मी नक्कीच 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 सर. सरांनी एक गोष्ट अतिशय चांगली सांगितली पवार सरांनी, की मुलाचं सौंदर्य त्याचं चेहऱ्यावरून बघण्यापेक्षा त्याच्या कर्तृत्वावरून त्याचं सौंदर्य बघितलं पाहिजे. आधीच्या पिढीमध्ये, आधीच्या काळामध्ये लोकांनी खरोखर माणूस कर्तृत्ववान आहे का तेच बघितलं आणि त्यातूनच जे कर्तृत्ववान मुलं होती त्यांनी हळूहळू स्वतःमध्ये प्रगती करत गेली ना आज ती चांगल्या प्रकारे सेटल आहेत. तुम्हीही तुमच्या मुलीसाठी ज्यावेळेस स्थळ बघितलं तेव्हा त्यांना फ्लॅट होता का? तर नव्हता. ते मुलाचं गावालाच घर होतं, त्याचं काही पुण्यात त्याचा फ्लॅट नव्हता, तरीही तुम्ही मुलगी दिली आणि आज त्यांनी पुण्यात फ्लॅट घेतलेला आहे. म्हणजे असं नाही की लग्न करते वेळीच फ्लॅट असणं गरजेचं आहे.
बरोबर
मुलगा मुलगी दोघंही आज कमवत आहेत, ते इन फ्युचर घेऊ शकतात. शेवटी फ्लॅट प्रॉपर्टी बघण्यापेक्षा मुलगा स्वभावाने कसा आहे, त्याला कुठले व्यसन आहेत का, आपल्या मुलीला व्यवस्थित सांभाळू शकतो का, हे प्रत्येक पालकांनी आज बघितलं पाहिजे. तर सरांच्या विषयी अजून एक एक गोष्ट आपण जाणून घेऊया की अनेक पालकांचा हाच प्रॉब्लेम आहे की आम्ही एखाद्या मुलीकडच्यांना फोन केला तर, किंवा मुलीकडच्यांचा असतं की आम्ही एखाद्या मुलाकडच्यांना फोन केला तर ते उत्तर एकदा देत नाहीत किंवा सांगतो म्हणतात की बाबा आम्ही फोन लावलाय, बायोडाटा पाठवलाय, तर परत फोन करत नाहीत. आम्ही का फोन करायचा, त्यांचा फोन आला पाहिजे.
बरोबर.
असं बऱ्याच जणांचं होतं की बाबा आपण एकदा बायोडाटा पाठवला, आपण एकदा फोन केला की आपल्या अपेक्षा असते की त्यांनी फोन करावा, आपला इगो कुठंतरी तो मध्ये येतो, मीच का फोन करू, त्यांना गरज नाहीये का, त्यांनी फोन करायचा नाही का. किंबहुना बऱ्याच पालकांचा असं होतं मुलींच्या मुलांच्या की कामात कुठेतरी राहून जातं, लक्षात येत नाही फोन करायचा, कुठंतरी कामातून राहून जातं. पण तुमची एक मी गोष्ट एवढ्या चांगल्या प्रकारे ऑब्झर्व केली आणि त्या त्या गोष्टीचा खरोखर मला अतिशय अभिमान आहे की सरांनी त्यांच्या मुलाच्या लग्नाच्या वेळेस एवढा जबरदस्त फॉलोअप घेतला होता की प्रत्येक पालकांनी ती गोष्ट सरांच्याकडून शिकण्यासारखी की कुठलाही मुलीची प्रोफाईल आली, कोणत्याही मुलीची प्रोफाईल आली तरी तुम्ही त्याचा चांगल्या प्रकारे पाठपुरावा घेतला, त्या मुलीच्या पालकांपर्यंत तुम्ही जिथे जिथे शक्य असेल तिथे तुम्ही स्वतःहून पोहोचत होता, फोन करत होता. त्यांनी जर का सांगितले की चला आम्हाला एवढ्या एवढ्या वाजता परवा दिवशी फोन करा, तर तुम्ही ॲक्युरेट टाइमला फोन करत होता आणि एकदम व्यवस्थित तुम्ही बोलत होता. कुठलाही तुम्ही तुमचा इगोमध्ये आणला नाही, कुठलाही तुम्ही तुमच्या कुठल्याही ॲटिट्यूडमध्ये आणला नाही आणि तुम्ही सातत्यानं प्रयत्न करत राहिला. जवळजवळ एक ते दीड वर्ष तुम्ही मुलाच्या लग्नासाठी प्रयत्न केले आणि त्यातून शेवटी मुलाचं लग्न फायनली जमलं. तर त्या लग्नासाठी तुम्ही किती महिने फॉलो घेतला होता सर?
ते सुरुवातीला एप्रिल दोन हजार तेवीसला पहिल्यांदा आता ज्या मुलाचं आमच्या मुलाचं जे लग्न झालं जानेवारीत, ते त्या पाहुण्यांचा सुरुवातीला एप्रिल तेवीसमध्ये सुरुवातीला माझा त्यांचा कॉन्टॅक्ट झाला. सरांनी मला बायोडेटा दिला होता. त्यानंतर त्यांना मी माझा बायोडेटा पाठवला. पत्रिका आधी मी टेंटेटिव्ह बघितली होती की बाबा जुळतंय का गुण वगैरे, नंतर मग इतर गोष्टी बघूया असं म्हणून ते सरांना मी सांगितलं. त्यावेळेला त्यांना सुरुवातीला बायोडेटा, त्यांनी म्हणजे ठीक आहे आमचं चाललंय प्रयत्न, आमचे एक दुसरे दोन तीन स्थळ चाललंय, त्याचं काय होतंय मग ठीक आहे म्हणलं, त्यानंतर हे करा. मग शेवटी दोन महिने तीन महिने गेल्यानंतर परत त्यांचा काय फोन येणार म्हणून मी स्वतः परत त्यांच्याशी परत कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. तर म्हणजे चाललंय माझं, तर ठीक आहे आम्ही येऊन जातो एकदा पुण्याला, तुम्ही असता तर पुण्याला एकदा येऊन जातो, तिथला फ्लॅट वगैरे बघून जातो आम्ही, मुला गाठ घेऊन तुमची जातो. एकदा ती सगळं सर्वजणच आले, ती मुलीला घेऊनच आले, तिने स्वतः फ्लॅट बघितला, सगळं झालं. त्यावेळेला बघा मुलीचं बघण्याचं त्यांनी घर वगैरे सगळं बघून घेतले. गावाकडे बी परत पाच सात महिने शेती घर तेही पाहिलं. तर त्यांनीही पालक नंतर पण त्यांच्याकडून जे मुलीच्या वडिलाकडून जेवढं पाहिजे तेवढा रिस्पॉन्स माझ्या अपेक्षे म्हणजे माझ्या माहितीनुसार लोक देत नाहीत आणि मग थोडंसं विलंब होतोय किंवा नाही चौकशी केलीच पाहिजे असं मत आहे. कारण मुलगी त्याच्या आयुष्याचं त्याच्या आपल्या कल्याण करायचं म्हटल्यावर आपण प्रयत्न केलेच पाहिजेत. पण याचा अर्थ कुठेतरी मुलाच्याच घरच्यांनाच जरुरी आहे आणि आपल्याला जरुरी नाही असं न वाटता थोडंसं पॉझिटिव्हली, भले तुम्हाला नसेल पसंत ठीक आहे नाही म्हणून सांगा. दोनदा त्या लोक व्यक्तीने जर कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही त्यांना सांगा बाबा नाही आम्ही बघितले किंवा आमच्या आम्हाला जरा बाकीच्या अपेक्षा आमच्या बसत नाही, ठीक आहे ना, स्पष्ट सांगा ना. किंवा फोन न उचलणं किंवा फोन न करणं हे काय मला बरं वाटत नाही असं माझं एक वैयक्तिक मत आहे. आता आपण कुणावर रोष नाही धरत, ठीक आहे, पण असं माझं म्हणणं आहे. कारण मुलीचं काय, मला आज मुलीही होती आणि मुलगाही होता, त्यामुळे मी दोन्ही बाजूचा मी अनुभव घेतलेला आहे. मलाही स्थळाचं येत होता, पण मी त्यांना स्पष्ट सांगत होतो की आम्हाला पुण्यात सर्व्हिसला असणारा आणि पुण्यात म्हणजे आपल्या गावाकडचा सातारा जिल्ह्यातलाच असावा, हे दोन गोष्टीचं आमचं प्राधान्य राहील म्हणून सांगितलं प्रत्येक स्थळात. ठीक आहे, मग त्याप्रमाणे योगायोगानं या शिवराज वधूवर केंद्रामार्फत आम्हाला त्यांच्याकडनं स्थळं मिळत गेली आणि तीनच स्थळात, दोन स्थळं मुंबईला आणि एक स्थळ सातारचं असल्यामुळे पुण्यात असल्यामुळे सर्व्हिसला ते जुळून गेलं. आज त्या मुलीला मुलगा झाला, फ्लॅट झाला, सरांच्या बाब सरांच्या कृपेनं आपलं <laughs> चांगलं झालं.
अरे वा, नाही.
तसंच मुलाचंही झालं, थोडंसं उशीर झाला नाही होतो मुलाचा, कारण काय झालं सिव्हिल इंजिनियर असल्यावर पगार कमी होता, फ्लॅट होता, जमीन गावाकडे थोडी तोकडी होती, एक दीड एकर जमीन होती आणि घर होतं, पण तरी लोकांच्या अपेक्षा थोड्याशा असतात आणि मुलीच्याही अपेक्षा. पण माझं एक वैयक्तिक मत असं आहे की मुलींच्या घरातल्याने बी सुद्धा थोडंसं विचार केला पाहिजे, आपली मुलगी काय शिकलेली आहे किंवा कशी आहे दिसायला, किंवा तिचं ते आज तिला समजा शेतकरी कुटुंबातले आहे तर शेतीच नुसतं प्राधान्य न देता बाबा बाकीचं जे जॉब होईल ते आता जॉब तर सगळीकडे सरकारी जॉब आता कमी झालेत, आता फार कमी आहेत, अगदी दहा टक्के पाच टक्क्यावरच आलेत. त्यामुळे मराठा समाजाला फार जॉबचं हे आहे. तर खाजगी सुद्धा असताना बाबा तो व्यवस्थित आहे का, निर्व्यसनी आहे का, हे पाहून थोडंसं हे करावं असं माझं वय. तर तुम्ही आता सध्याच्या काळात आपल्या मराठा समाजाची लग्न ही फार ल जुळून येतील लवकर, पण आपण त्यांना भेटलं पाहिजे. त्यांना बाबा सर जरा थोडंसं तुम्ही पुशअप करा असं एक विनंती केली पाहिजे. सर त्यांचं काम करतच असतात, परंतु त्यातनं आपण त्यांना रिक्वेस्ट करून सांगितलं पाहिजे, सर माझ्यासाठी एक दोन वेळा तुम्ही जरा बोला. माझ्या वेळेला त्यांनी भरपूर सहकार्य केलं, पाच सहा वेळा कॉन्टॅक्ट केला मुले मुलाच्या बाबतीत. तर थोडंसं त्यांनी ते सरांचा स्वभाव मला आवडला, त्यांनी एक दोन सर पाहुण्यापैकी शेवटी योगायोग असतो, तो योगायोग आपण म्हणून म्हणण्यात काय हे नाही, जिथं योग आहे तिथंच ते आपलं घडून जाते.
येस
तर बऱ्यापैकी सरांचं आणि मला माझं स आपल्या समाजातील लोकांना एकच विनंती आहे की सरांचं इथं रजिस्टर रजिस्टर ऑफिस आहे, शिवाय स्टँड समोर आहे. आज माझ्या माहितीनुसार दोन हजार तेरापासून काहीतरी कार्य करतात.
येस हो
तर अशी एखादी संस्था जर कमी पैशात आणि चांगली सेवा देत असेल तर लोकांनी आपल्या लोकांनी फार आपल्याकडे नोंदणी केली पाहिजे आणि सरांना पुशअप केलं पाहिजे. कारण आज स्टाफ आहे, त्यांना दोन तीन स्टाफ आहेत, ते स्वतः हे करतात आणि एवढा वेळ आपल्यासाठी देतात. म्हणजे कुणीही आज बाहेरच्या जगात एवढा वेळ देत नाहीत किंवा दिला तर त्याचा मोबदलाही घेतला जातो अवाजवी. तर हा प्रकार आहे. अवाजवीमध्ये फार मला स्वतःला अनुभव आलेले आहेत, तर त्याबद्दल न सांगणं शक्य, पण लोक फसलेला असतो, स्वतःला बी अनुभव आलेला आहे. तर लोकांनी न फसता न कुठेही ह्याच्या मागे लागतात, थोडंसं सरांच्या ह्याच्यावर माझ्या माहितीनुसार सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी आपल्याकडे इथं वधूवर केंद्रात, शिवराज वधूवर केंद्रात नाव नोंदणी करावी. आणि सरांनाही मी विनंती करतो की तुम्ही असंच इथून पुढं सर्वांना मार्गदर्शन करा, येऊन मेळावे घेत झाला तालुका प्रेसला, असं घेतलं तर लोकांनाही त्याचा फायदा होईल. तुमच्या ह्या तुम्ही लोकांना आणि तुमच्या ज्ञानाचा आणि तुमच्या नोकरीचाही सर्वांना फायदा होईल असं मला वाटतं.
नक्की नक्कीच सर, तुम्ही जे सल्ला दिलेला आहे त्याचा आपण नक्कीच पालन करू. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मुलासाठी लग्नासाठी जो फॉलोअप घेतला सरांनी, मी सांगू इच्छितो की जवळजवळ त्यांनी पाच ते सात महिने फॉलोअप घेतला होता. हल्ली आपण ज्यावेळेस एखादं स्थळ येतं तर बरेच मुलांचे पालक असतील, मुलींचे पालक असतील, हार्डली आठ ते पंधरा दिवस सर फॉलोअप घेतात आणि असं म्हणतात की त्यांना गरज नाही का, ते फोन करतील आणि सोडून देतात. आणि पत्रिकेच्या बाबतीत पण तसंच होतंय, एका ठिकाणी पत्रिका न बघता त्याच मुला मुलीची पत्रिका ही दोन तीन चार वेगवेगळ्या ज्योतिषांकडे पाहिली जाते आणि प्रत्येकाच्या ओपिनियनमध्ये फरक पडतो. आणि जिथं निगेटिव्ह ओपिनियन येतं माणूस तेच लक्षात ठेवतो, ज्यांनी पॉझिटिव्ह सांगितले ते लक्षात ठेवत नाहीत. आणि असे एक ना अनेक कारण आहेत लग्नामध्ये. मुलीच्या पालकांनी चौकशी केली पाहिजे, मुलाच्या पालकांनी चौकशी केली पाहिजे, मुला मुलीचे शिक्षणाचे सर्टिफिकेट पाहिले पाहिजेत, जागेवरती जाऊन मुलगा जर का व्यवसाय करत असेल तर व्यवसाय काय आहे तेही पाहिलं पाहिजे. तर तुमची
मला दुसरे एक अजून एक थोडीशी विनंती करायची आहे सर्व आपल्या प्रेक्षकांना की मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की अहो नाडी एक येते, तर मी त्यांना सांगितलं नका नाडीसाठी तुम्ही बाकीचं जर व्यवस्थित असेल तर तुम्ही त्यात अडकून बसत नका. पूर्वी काय बघितलं जायचं, पूर्वी आमच्या वेळेला काहीच बघितलं नव्हतं, इव्हन आमच्या वेळेला तर पत्रिका सुद्धा नव्हत्या, मग आमचं वाईट काय झालं जगात, काहीच झालं नाही.
काहीच झालं नाही.
तर हे थोडंसं आपण मागं जायचं का पुढे जायचं हा विचार केला आणि तुम्ही शिवराज वधूवर केंद्राला फॉलोअप करा सारखं वरचेवर, इथं स्टाफ चांगला आहे, कधी तुम्हाला अरे रावकीनं किंवा उद्धट उत्तर कधी ते माझ्या माहितीनुसार देत नाहीत. अगदी इव्हन पाच साडेपाच टायमिंग संपलं तरी काय वेळेला असले तर ते आपण रिक्वेस्ट केले तर ते तुम्हाला त्याचं हे करतात. तर तुम्ही सर्वांनी सहकार्य करा आणि इथून पुढं अशा संस्था भविष्यात उत्तरोत्तर चालल्या पाहिजेत आपल्याकडं, तरच आपल्या समाजाला कुठंतरी, नाहीतर आज पूर्वीसारखं कुणी आपल्या पाहुण्यापैत, पूर्वी कसं आपण प्रत्येकजण आपापल्या पाहुण्यापैत काहीतरी लग्नाच्या निमित्तानं काहीतरी दुःखद घटनेच्या निमित्तानं एकत्र, आज कुणालाही वेळ नाही तेवढा, का प्रत्येकजण आपापल्या कामात असतो, जरी हे असलं तरी दोन मिनिटं भेटायचं आणि जाऊन यायचं. त्यामुळं मुला मुलींच्या लग्नासाठी अशी विवाह संस्था ही व्यवस्थित चालली पाहिजे. त्यासाठी थोडंसं मी काही सरांना म्हणणार नाही जास्त फी वाढवा, पण आपण लग्न जमल्यानंतर किंवा आपल्या त्यांनी केलेल्या प्रयत्नामध्ये थोडंफार आपण हातभार लावावा अशी माझी सर्वांना विनंती आहे. तर बाकी ठिकाणी पैसे किती घेतात काय घेतात, मी सगळीकडे फिरून आलो, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, पण आपल्या इथं बऱ्यापैकी व्यवस्थित आहे. कधी अपेक्षे प्र अपेक्षा केलेली नाही त्यांनी. पण माझं मत आहे सगळ्यांनी आपलं काम जुळून आल्यानंतर काहीतरी देणगी मधून, आज स्टाफ आहे त्यांचा, त्यांचा खर्च आहे, त्यांनी आपले आपल्यासाठी चालवलेली एक संस्था आहे ती व्यवस्थित प्रगती व्हावी त्या संस्थेची, अशीच हे यासाठी आपल्या सगळ्या मराठा समाजाला विनंती आहे की तुम्ही कॉन्टॅक्ट करत जावा. काही नाममात्र फी आहे, त्यांनी काही जास्त फी ठेवलेली नाही, बाहेर जास्त फी आहेत आणि शिवाय फसवणूक जास्त आहेत. ते स्वतः पेशानं वकील असल्यामुळे त्यांच्या स्वभावात किंवा त्यांच्या रक्तात फसवणूक नाही. ते म्हणतात जेवढे आपल्यातून होईल तेवढी सेवा समाजाची करायची आहे, समाजकारण आणि जनसेवा ही त्यांच्या हातून व्हावी. फक्त त्यांना माझी विनंती आहे की बाबा त्यांनी जरा आपल्या समाजासाठी समाजासाठी थोडंसं पुढे होऊन मुला मुलींचे लग्न जमवण्यात थोडंसं अजून म्हणजे काय आपण म्हणतो मध्यस्थीचं, ठीक आहे नसेल जास्त जमलं तरी पण थोडंसं फॉलोअप करण्यात हे करा, थोडीशी स्पेशली काही काय त्या लोकांसाठी तुम्ही सुविधा द्या, असं माझी एक नम्र विनंती आहे.
नक्कीच पवार सर, तुम्ही आज वेळ काढून माझ्या शब्दासाठी तुम्ही आज आलात आणि आपल्या प्रेक्षकांना तुमचं जे काही तुम्ही गायडन्स केला, तुमचा जो काही अनुभव सांगितला त्याचा नक्कीच सर्वांना फायदा होईल. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.